शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज दिनांक 10 ऑगस्ट 2025चा व्हिडिओ आहे. श्री रमेश दत्तू ठेंगडे सर, मुक्काम पोस्ट परसवाडी, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आता जे लोडिंग चाललेलं आहे मलेशियन डॉर्फ नारळ. सरांनी जो मलेशियन डॉर्फ नारळ घेतलेला आहे बुटकी लोटनमधला, ज्याला जमिनीपासून फळधारणा चालू होते. लावल्यापासून आपल्याला 2.5 ते 3 वर्षातच फळधारणा, क्रॉस पॉलिनेशन जात आहे. महाराष्ट्रात अशा आपल्या 500 बागा लागलेल्या आहेत. 1982ची नर्सरी आहे, 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल. आता ज्या भागात गाडी चाललेली आहे त्या भागामध्ये आपली जी लागवड आहे ही श्री पवारसाहेब म्हणून आहेत, लासूर पोलीस स्टेशनला पोलीस अधिकारी आहेत, त्यांची जमीन आहे आलेगावला. आलेगावमध्ये नारळ लागलेली बाग आहे. त्याचबरोबर जातेगाव फुलंब्रीमध्ये दरेगावमध्ये जे मालोजे सरोदे म्हणून काका आहेत, त्या काकांनी 500 नारळ लावलेला आहे, नारळ चालू झालेला आहे. अशा महाराष्ट्रात आपल्या 500 बागा लागलेल्या आहेत. 1982ची नर्सरी आहे, 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी. आता जी आपण नारळ लोडिंग करत आहोत ही क्रॉस पॉलिनेशन जात आहे. लावल्यापासून 2.5 ते 3 वर्षात फळधारणा जी चालू होते त्यामध्ये नारळाला 400-450 मिली पाणी आणि नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी 2 in 1 जात आहे, बुटकी लोटन जात. नारळ लागल्यापासून 8 महिन्यात नारळ पाणी, 11 महिन्यात खोबरं तयार होतं. नारळाची लागवड करताना आपण 15 बाय 15वरती लागवड करायची आहे झिगझॅग पद्धतीनं. पहिली लाईन आपण 15 फुटाला लावत गेल्यानंतर 2 नंबरची लाईन आपण 15 फूट अंतर टाकायचं, 7.5 फूट मागं जायचं. 3 नंबरची लाईन पुढे घ्यायची, 4 नंबरची मागे घ्यायची. असं केल्यामुळे आपली झिगझॅग पद्धत तयार होते आणि त्यामुळे रोपातील अंतर आहे 20 बाय 20 घेता येतं आणि आपल्याला ह्या नारळातून उत्पादन आहे हे एकदा लावल्यानंतर 50 वर्षापर्यंत लाईफ आहे, आयुष्यमान आहे त्याचं. आता आज सकाळी आपण जे लोडिंग केलं इंदापूरसाठी, त्यानंतर आता जे लोडिंग आहे 300 नारळ आहे, बघू शकतोय. आता आजच्या डेटला जो 1800 नारळ शिल्लक राहिलेला त्यामधील 300 म्हणजे 1500च रोपं आपल्याकडे शिल्लक राहणार आहेत. बुटक्या लोटनमधली क्रॉस पॉलिनेशन आणि स्वतः बनवलेले रोपं आहेत, कारण आपली नर्सरी शासनमान्य असल्यामुळं फळबाग योजनेला आपल्याला अनुदानाला बिल मिळतं. त्याचबरोबर स्वतः बनवलेले रोपं आहेत. बुटकी लोटन म्हटली की जात ही ठेंगडी, बुटकी, गिड्डी, कमी उंचीची अशी या जातीचं वैशिष्ट्य आहे आणि जमिनीपासून फळधारणा आहे. ज्या शेतकरी बंधूंना व्हिडिओमध्ये जे मी पत्ते सांगितलेले आहेत, आलेगावमध्ये जे लासूर स्टेशनला आहेत पोलीस अधिकारी, त्याचबरोबर दरेगावमध्ये जे सरोदे काका आहेत त्या काकांनी लावलेले आहेत, तर तिथं आता आपल्याला बाग बघता येतील. त्याचबरोबर नामदेव पवार सर जिनी 700 जांभळ ही व्हाईट जांभळ लावलेली आहे, जटवाडा गाव आहे, शिक्षक आहेत. तर अशा आपल्या सर्व महाराष्ट्रात बागा डेव्हलप झालेल्या आहेत.
मी स्वतः BSc agri असल्यामुळे महाराष्ट्राची रोपं देत असतो. त्याला लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन त्याचबरोबर अनुदानाला बिल देत असतो. आता रोपं सिलेक्शन करून भरली जातात. जे रोप लहान वाढतं ते आपण परत 60 किलोच्या बॅगमध्ये घेत असतो, जेणेकरून शेतकरी बंधूंना रोप दिल्यानंतर योग्य मार्गदर्शन मिळाल्यामुळे बागा डेव्हलप होत असतात. तर ही जात जी आहे ती क्रॉस पॉलिनेशन जात आहे. गिड्डी बुटकी जात असल्यामुळं शेतकरी बंधूंना खात्रीशीर रोपाबरोबरच सर्व नियोजन सल्ला मार्गदर्शन मिळत असतं. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आता बुटक्या जातीचं जे लोडिंग चाललेलं आहे, श्री रमेश दत्तू ठेंगडे सर, मुक्काम पोस्ट पळसवाडी, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगरसाठी लोडिंग आहे. तुफान पाऊस आहे. आपली नर्सरी कोल्हापूर जिल्ह्यात मलकापूरमध्ये 35 एकरात नर्सरी आहे. खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. अशा प्रकारची ही रोपं आहेत. ही बुकिंगनंतर घरपोच. रोपाची किंमत 375 रुपये. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी घरपोच रोप येणार. कमीत कमी 100 रोपं पाहिजे शेतकरी बंधूंची. व्हिडिओ माझे साध्या सरळ सोप्या भाषेत असतात. शेतकरी बंधूंनी संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे, जेणेकरून आपल्याला असे व्हिडिओमध्ये लागवडीपासून सर्व मार्गदर्शन दिलं जातं. आता शेतकरी बंधूंनी ट्रॅक्टरनं सरी सोडायची आहे 15 फुटाला आणि आपल्याला जसं सांगितलेलं आहे की सरीमध्ये खड्डा घ्यायचा आहे आणि खड्डा करून तो खड्डा 1 बाय 1 बाय 1 फुटाचा पाहिजे. त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड पावडर घ्यायची आहे, 1261 पावडर घ्यायची आहे. त्याचबरोबर 22 टीन बुरशीनाशक ही पावडर त्यात मिक्स करायची आहे. साधारण आता 300 झाडं आहेत सरांची, तर त्यांना 1 किलो ह्युमिक ॲसिड, 1 किलो 1261 आणि 125 ग्रॅम 22 टीन घेऊन झाडांना आपण 200 लिटर पाणी घेऊन मगानं ड्रेंचिंग द्यायचं आहे. अशा प्रकारे नियोजन केल्यानंतर आपल्याला सातव्या दिवशी परत आपण त्याला आळवणी करायची आहे. एक महिन्यानंतर 50 ग्रॅम DAP ring पद्धतीने द्यायचं आहे आणि मातीची भर लावायची आहे. यामुळे रोपाला वाढ चालू होते. प्रत्येक 2 महिन्याला आपण DAP urea ring पद्धतीने द्यायचं आहे आणि मातीची भर लावायची आहे. दर 5 महिन्याला आपण ह्या झाडाला ब्ल्यू कॉपर 500 ग्रॅम 19-19 2 किलो 200 लिटर पाणी घेऊन त्याचं ड्रिंचिंग द्यायचं आहे. अशा प्रकारे केल्यानंतर सहाव्या महिन्यात बेसल डोस दिला. बेसल डोस देताना आपण शेणखत एक पाटी, निंबोळी पेंड, थिमेट हे सर्व टाकून रोपाला 10-26-26 200 ग्रॅम, दुय्यम अन्नद्रव्य 200 ग्रॅम, त्याचबरोबर मीठ 1 किलो, नारळासाठी फक्त मीठ वापरायचं आहे. त्याचबरोबर रोपांना अशा प्रकारे आपण खताचं नियोजन केलं तर आपल्याला 2.5 वर्षात हे नारळ लागलेच पाहिजे ही गॅरंटी आपल्याला. त्याचबरोबर आपली नर्सरी महाराष्ट्रातील सर्वात मोठी जुनी नर्सरी आहे, कोकणातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी ही. अशा प्रकारची ही जी रोपं आहेत बुटकी लोटन जात शेतकरी बंधू, चॅनलला आपण सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. महाराष्ट्रातील सर्वात मोठी जुनी नर्सरी 1982ची नर्सरी आहे. 250 कामगार आहे, 40 कोटीची उलाढाल आहे. बघू शकतोय, जी रोपं आपल्याला खराब वाटतात, लहान वाटतात, ती बाजूला अशा प्रकारे काढली जाते. प्रत्येक गाडला आपण जे व्हिडिओमध्ये सांगत असतो, कारण आपली नर्सरी नावाजलेली आहे आणि जी रोपं देतोय आपण ती रोपं सिलेक्शन करून अशा प्रकारे देत असतो. बघू शकतोय आपण लाईव्ह व्हिडिओ. यानंतर आपलं 500 नारळाचं बार्शीसाठी लोडिंग असणार आहे उद्याचं. मलेशियन डॉर्फ नारळ आपल्याकडे ज्या बुटक्या लोटनमध्ये ग्रीन डॉर्फ, लोटन, चेनंगी, orange dwarf, yellow dwarf, DT, TD अशा सर्व रोपं मिळतात. खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याला योग्य सल्ला व मार्गदर्शन. वार्षिक उत्पादन आहे 350 ते 450 नारळ. बघू शकतोय आपण, ही जी रोपं आहेत ही स्वतः बनवलेली रोपं आहेत आपली, त्यामुळं बघू शकतोय. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता गाडीची थप्पी लावली जाते ती आपल्याला बघता येईल. 1.5 वर्षाचं रोप आहे हे, लोडिंग चालू आहे. आज दिनांक 10 ऑगस्ट 2025चा व्हिडिओ आहे. वार्षिक उत्पादन एका झाडाला आपल्याला 350 ते 450 नारळ. जमिनीपासून फळधारणा, नारळामध्ये 400-450 मिली पाणी. अशा प्रकारे थप्पी लावणारे आमचे एक्सपर्ट लोक आहेत. बघू शकतोय, एका रोपावरती आपण अशी 4ची 5ची लाईन घेत जाणार आहे. अशा प्रकारचं महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी 1982ची नर्सरी आहे. अधिक माहितीसाठी शेतकरी बंधू दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.